विधानसभेच्या मंगळवारच्या कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासाने झाली. भुसावळ येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राखेच्या विक्रीतून होत असलेल्या गैरव्यवहाराचा प्रश्न आमदार नाना पटोले, विजय वडेट्टीवार, अमीन पटेल, विकास ठाकरे, विश्वजीत कदम, प्रकाश सोळंके आदींनी विचारला. औष्णिक वीज प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या राखेचेही राख माफिया तयार होत आहेत असं सांगून त्यांच्याविरुद्ध कारवाईची मागणी नाना पटोले यांनी केली. या राखेच्या संदर्भात एक महिन्यात सर्वंकष धोरण तयार करून भ्रष्टाचार होऊ शकणार नाही अशी पारदर्शक पद्धती आणू असं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. अनियमिततांची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असं सांगून फडणवीस म्हणाले की या राखेचे खरेदीदार सिमेंट कंपन्या आहेत, कारण ही राख मिसळल्यानं काँक्रीटची ताकद वाढते. स्थानिक नागरिकांना फायदा होईल याचाही विचार धोरणामध्ये असेल आणि उद्योगांना सबसिडी देऊन ही राख कशी वापरता येईल याचाही विचार केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. पुण्यातल्या धानोरी परिसरासह विविध भागात कोयते हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्यांचा प्रश्न आमदार बापू पठारे यांनी विधानसभेत उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे परिसरात गेल्या काही काळात अशा प्रकारच्या 9 घटना झाल्या असून त्यातील 19 आरोपींपैकी 16 बालकं ही विधिसंघर्षित बालकं म्हणजेच अल्पवयीन किंवा ज्युव्हिनाईल आहेत असं सांगितलं. प्रसारमाध्यमातल्या बातम्यांचा तसंच मथळ्यांचा उल्लेख करून फडणवीस म्हणाले की माध्यमही कोयता गँग असे उल्लेख करत या टोळक्यांचं महिमामंडन करत आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये 60 ते 70% घटनांमध्ये विधिसंघर्षित बालकं आहेत. केवळ दादा व्हायचं आहे इतकाच त्यांचा हेतू आहे. त्यामुळे दिशा नावाचा एक कार्यक्रम हाती घेतला असून त्याद्वारे फुटबॉलचं प्रशिक्षण आणि अन्य काही उपक्रम दिशा कार्यक्रमांतर्गत करत आहोत. पुण्याची वाढ लक्षात घेऊन 7 नवीन पोलीस ठाणी पुण्यात सुरू केलेली आहेत आणि CCTV नेटवर्कही मजबूत करत आहोत असं सांगून ते म्हणाले की सराईत गुन्हेगारांनी अशा अल्पवयीन बालकांचा उपयोग गुन्ह्यात केला तर त्या सराईत गुन्हेगारावर कारवाई करता येते, हे नव्या गुन्हेगारी कायद्यातून शक्य झालं आहे. आमदार चेतन तुपे यांनी या सर्व गुन्ह्यांमध्ये कार्यपद्धती समान आहे आणि लहान मुलांचा वापर करताना त्यांना अंमली पदार्थांची सवय लावली जाते याकडे लक्ष वेधलं. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की अंमली पदार्थाविरोधात राज्यभर आणि पुण्यात मोहीम सुरू केली असून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केले आहेत. डार्क वेबच्या माध्यमातून इन्स्टाग्राम ही पण बाजारपेठ झाली आहे. इन्स्टावरून नोंदणी आणि कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरीही घडत आहे. कुरिअर कंपन्यांना हे सर्व सांगितलं असून पानटपऱ्यांच्या चालकांनाही सजग केलं आहे. विदेशी नागरिकांना त्यांच्यावरच्या गुन्ह्याचा निकाल लागेपर्यंत त्यांच्या देशात परत पाठवता येत नाही.
नागपूरमध्ये औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी करत निघालेला मोर्चा आणि त्यानंतर झालेल्या घटनांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेला निवेदन करून दिली. सकाळचा मोर्चा संपल्यानंतर दुपारी शहरात शांतता होती, पण रात्री पूर्वनियोजित पद्धतीनं दंगा पसरवला गेला आणि त्यावेळी पोलिसांवरही हल्ला केला गेला. त्यात 3 उपायुक्तांसह 33 पोलीस कर्मचारी जखमी झाले असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य राखीव पोलीस दलाच्या 5 तुकड्या तैनात केल्या असून शांतता प्रस्थापित करणाऱ्या पोलीस दलावर हल्ला करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही, असा इशाराही फडणवीस यांनी दिला. CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा निषेध केला. तसंच औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं हा देशद्रोहच आहे असं सांगून नागपूरमध्ये पूर्वनियोजित पद्धतीनं दंगा केला गेला आणि रुग्णालयांवर हल्ला करत देवाचे फोटोही जाळले गेले, असं शिंदे म्हणाले. बोरिवली भागात सुरू असलेल्या बांधकामांमध्ये कंत्राटदारांनी बांगलादेशी नागरिक तसंच रोहिंग्यांना कामावर ठेवलं असून हे घुसखोर 500 रुपये रोजंदारीवर काम करत आहेत, असं सांगत आमदार संजय उपाध्याय यांनी या प्रश्नाकडे लक्षवेधी सूचनेद्वारे लक्ष वेधलं. राज्यात गेल्या 4 वर्षात 109, 77, 127 आणि 202 घुसखोरांना अटक केली असून 2024मध्ये 716 तर यावर्षी मार्चपर्यंत 600 बांगलादेशींना अटक केली आहे, असं राज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं. घुसखोरांना अटक केली तरी त्यातल्या 20% व्यक्तींनाच देशाबाहेर पाठवता येतं, असं कदम यांनी सांगितलं. न्यायालयातून गुन्हा सिद्ध होईपर्यंत त्यांना देशाबाहेर काढता येत नाही, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. आमदार अमीन पटेल यांनी MUMBAI सेंट्रल भागातल्या BIT चाळीच्या 19 इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न लक्षवेधी सूचनेद्वारे विधानसभेत मांडला. या 19 इमारतींमध्ये 1552 कुटुंब असून ती 100 वर्षांपासून 2-3 पिढ्यांसह राहत आहेत. त्यांनाही बीडीडींच्या चाळीच्या धर्तीवर पुनर्विकास करून 500 चौरस फुटांची घरे दिली जावीत, अशी मागणी त्यांनी केली. मंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिलं की या इमारतींमध्ये 1538 सदनिका आहेत. त्यातल्या 241 पोलिसांच्या तर 80 लोहमार्ग पोलिसांच्या आहेत. पुनर्विकास महापालिकेमार्फत असल्यानं रहिवाशांवर अन्याय होऊ देणार नाही, असं त्यांनी सांगितलं. लक्षवेधी सूचनांवरच्या चर्चेनंतर अर्थसंकल्पामधल्या अनुदानाच्या मागण्यांवर 3 तास विभागनिहाय चर्चा करण्यात आली. त्यानंतर शिक्षणाच्या दर्जाविषयीची अल्पकालीन चर्चा झाल्यानंतर शासकीय विधेयकं मंजुरीसाठी विचारार्थ घेण्यात आली. पोलिसांवरील हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इशारा. समन्वयानं समन्यायी पाणी वाटप करण्याचं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं आश्वासन.
उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविरोधातल्या अविश्वास प्रस्तावाची सूचना सभापतींनी फेटाळली. ही होती विधानपरिषदेच्या आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. विधानपरिषदेत सकाळच्या विशेष सत्रात राज्यातल्या पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक तसंच गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण आदी मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावांवर एकत्रित चर्चा झाली. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी या चर्चेला सुरुवात करताना राज्यात पायाभूत सुविधा उभारणीची कामं वेगानं सुरू आहेत, मात्र या पायाभूत सुविधांच्या उभारणीत विरोधकांकडून अडथळे आणले जात असल्याची टीका केली. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे ग्रामीण भागातही उद्योग सुरू होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे गुंतवणूक देखील वाढल्याचं दरेकर यांनी सांगितलं. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या चर्चेत बोलताना शासनाच्या दिशाहीन धोरणांमुळे शहरी आणि ग्रामीण भागातील महत्त्वाची विकासकामं रखडल्याची टीका केली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप प्रलंबित असल्यामुळे लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे प्रशासन आपल्या मर्जीनं काम करत आहे. स्मार्ट सिटी योजनेतून कोणतंही शहर स्मार्ट झालेलं दिसत नाही, असा टोलाही दानवे यांनी लगावला. राष्ट्रवादी CONGRESS चे शिवाजीराव गर्जे यांनी या चर्चेत भाग घेताना नवीन औद्योगिक धोरणाची घोषणा ही लोककल्याणासाठी आहे, तसंच रोजगार निर्मितीसाठी हे धोरण महत्त्वाचं ठरणार असल्याचं सांगितलं. तर MMRDA, MSRTCमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे सदस्य शशिकांत शिंदे यांनी केला. चर्चा अपूर्ण राहिली, त्यानंतर सभागृहाचं नियमित कामकाज करण्यात आलं. नागपुरात काल रात्री झालेली हिंसक घटना ही समाजकंटकांनी पूर्वनियोजित कट करून केलेला हल्ला आहे, असं सांगत दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांचा रोखठोक हिशेब होईल, कुणालाही सोडणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि सभागृह नेते एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेतल्या निवेदनात केली. राज्य अस्थिर करण्यासाठी अशा प्रकारचे कट रचले जात आहेत. कालच्या घटनेत 33 पोलीस जखमी झाले असून 3 जण गंभीर जखमी असल्याची माहितीही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. CONGRESSनं औरंगजेबाची कबर संरक्षित केली असा आरोप करत औरंगजेबाचं उदात्तीकरण MAHARASHTRA सहन करणार नाही असं सांगत आक्रमकांच्या खुणा पुसून टाकल्या पाहिजेत असंही ते म्हणाले. तत्पूर्वी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडत पोलिसांचं दुर्लक्ष झाल्यामुळे नागपुरात प्रकार घडल्याचं तसंच धार्मिक उन्मादाचे पडसाद कालच्या घटनेतून उमटल्याचा आरोप दानवे यांनी केला. तर CONGRESSचे अभिजित वंजारी यांनी या स्थगन प्रस्तावाला समर्थन दिलं. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हा मोठ्या कटाचा भाग असल्याचं सांगत याच्या चौकशीची मागणी केली. नागपूरच्या मुद्द्यावरून सभागृहाचं कामकाज दोनदा तहकूब झालं होतं. कोणताही प्रादेशिक वाद न करता समन्यायी पाणी वाटपाची सरकारची भूमिका असून त्यासाठी समन्वयानं मार्ग काढण्याचं आश्वासन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिलं.
मेंढेगिरी समितीच्या शिफारसीनुसार मराठवाड्यासाठी जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडण्याबाबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नावरील चर्चेदरम्यान मंत्री विखे पाटील बोलत होते. ठाण्यातल्या घोडबंदर मार्गाला समांतर उभारण्यात येणाऱ्या खाडी किनारी मार्गासाठी नियमबाह्य कंत्राट देण्यात आल्याचं सांगत हे कंत्राट रद्द करावं अशी मागणी भाजपा सदस्यांसह विरोधकांनी केली. भाजपाचे प्रसाद लाड यांनी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून या प्रकरणी चौकशीची मागणी केली. मात्र या प्रकल्पात कोणतीही अनियमितता झालेली नाही असं सांगत मंत्री शंभूराज देसाई यांनी चौकशीची मागणी फेटाळून लावली. गृहनिर्माण पुनर्विकास प्रकल्प उभारण्यात जाणीवपूर्वक विलंब करणाऱ्या विकासकांवर कारवाई केली जाईल, तसंच म्हाडा किंवा एसआरएची फसवणूक करणाऱ्या विकासकांना काळ्या यादीतून बाहेर काढलं जाणार नसल्याचं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी यासंदर्भातल्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात दिलं. शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी प्रलंबित पुनर्विकासाचा प्रश्न मांडला. गृहनिर्माण पुनर्विकास प्रकल्पांच्या कामांवर देखरेखीसाठी समन्वय कक्ष स्थापन करण्यात आला असून दर महिन्याला या प्रकल्पांचा सचिव सविस्तर आढावा घेऊन हलगर्जीपणा आढळून आला तर त्या विकासकावर त्या क्षणी कारवाई केली जाईल, असंही देसाई यांनी सांगितलं. राज्यात जीर्ण झालेल्या आणि वहनक्षमता कमी झालेल्या कालव्यांच्या दुरुस्तीसाठी नाबार्डच्या माध्यमातून 15,000 कोटी रुपयांचा निधी उभारणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. सातारा जिल्ह्यातल्या धोम धरण डाव्या कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम प्रलंबित असल्याबाबत राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात ते बोलत होते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधातला विरोधी पक्षांनी मांडलेला अविश्वास प्रस्ताव सभापती राम शिंदे यांनी आज फेटाळून लावला. विरोधकांनी हा अविश्वास प्रस्ताव मांडण्याची सूचना सभापतींना दिली होती. मात्र हा प्रस्ताव स्वीकारण्याच्या विहित निकषांची पूर्तता करत नाही आणि उपसभापतींना पदावरून दूर करण्यासाठी ठोस कारण यात दिलेलं नाही, असं सभापती राम शिंदे यांनी हा प्रस्ताव फेटाळताना सांगितलं. तर MUMBAI महानगरपालिका क्षेत्रातल्या अनधिकृत बांधकामांची चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येईल, अशी घोषणा मंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भातल्या लक्षवेधीच्या उत्तरात दिली. महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या संगनमताने अनधिकृत बांधकामं होत असल्याची लक्षवेधी सूचना सचिन अहिर यांनी मांडली होती. या चौकशीत दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं.